सन मराठीवरील लोकप्रिय मालिका आदिशक्ती, त्यातील भद्रावती आज सगळ्यांनाच माहिती आहे. आदिशक्तीमधील भद्राचं खरं नाव आहे प्रणाली धुमाळ. प्रणाली मालिकेत अघोरी शक्तीचा वापर करताना दिसते. तिचा मालिकेतील लुकही तसाच आहे. प्रणालीने भद्राच्या भूमिकेत जिवंतपणा आणलाय. आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांची उत्कंठा प्रत्येक भागागणिक ती वाढवतच असते. खऱ्या आयुष्यात प्रणाली दिसायला अतिशय सुंदर आहे. प्रणालीचं लग्न झालं असून तिचा पतीसुद्धा कलाविश्वात सक्रिय आहे. प्रणालीने अभिनेता रणजीत जोगसोबत लग्नगाठ बांधली. रणजीत हा दुर्वा, कुलवधू, ओळख, गर्ल्स हॉस्टेल अशा मालिकांमधून झळकला. मराठी मालिकेसोबतच चित्रपट आणि हिंदी मालिकेतसुद्धा त्याने काम केलंय. प्रणाली आणि रणजीतने मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत नागपूरमध्ये विवाहगाठ बांधली होती. दोघांची जोडी अतिशय सुंदर दिसते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.